नमस्कार, Marathi Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही double sided वीण आहे. ही वीण दोन्ही बाजूनी वापरता येते. ही वीण 3D आहे. खूप जाडसर अशी ही वीण आहे. हे पहा. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण 2 ओळींचीच आहे. ही वीण विणण्यासाठी 3च्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. टाके सैल घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे. हे 2 टाके यामध्ये मोजलेले नाही आहेत. तर पहिली ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. रिपिटेशन याप्रमाणे असणार आहे. धागा आत घ्यायचा, या 3चा 1 उलटप्रमाणे सुई घालायची, याप्रमाणे आटी घ्यायची आणि या 3चा 1 उलटप्रमाणे विणायचा. हे 3 टाके काढायचे नाही आहेत. त्यानंतर सुईला आटी घ्यायची आणि पुन्हा या 3 टाक्यांचा 1 उलटप्रमाणे विणायचा, आटी याप्रमाणे घ्यायची. हे टाके थोडेसे सैल विणायचे आहेत आणि मग हे 3 टाके काढून टाकायचे. हेच शेवटपर्यंत रिपीट करायचं आहे. 3चा 1 उलटप्रमाणे विणायचा, आटी याप्रमाणे घ्यायची, टाके काढायचे नाही आहेत, सुईला पुन्हा वेढा घ्यायचा आणि हे 3 टाके पुन्हा एकदा उलट विणायचे, आटी याचप्रमाणे घ्यायची आहे. हे पहा, मग हे 3 टाके काढून टाकायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. 3चा 1 उलटप्रमाणे विणायचा, आटी घ्यायची आणि पुन्हा एकदा 3चा 1 विणायचा आणि मग टाके काढून टाकायचे. शेवटपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ, पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण उलट विणायची आहे. आटी मात्र याप्रमाणे घ्यायची. टाके थोडे सैल विणायचे. सगळे टाके दुसऱ्या ओळीला उलट विणायचे आहेत. आटी मात्र याप्रमाणे घ्यायची आहे.
शेवटचा टाका एजिंगचा आहे. दुसरी ओळ पूर्ण झाली. याच दोन ओळी पुन्हा पुन्हा विणल्या की ही सुंदर डिझाईन बनते. दोन्ही बाजूनी ही वीण छान दिसते. ही वीण तुम्ही शालसाठी, स्कार्फसाठी, स्टोलसाठी, jacket साठी, जिथे जाळी हवी आहे तिथे वापरू शकता. क्राफ्टसाठी सुद्धा ही वीण छान दिसते. एक नवीन प्रकार आहे. तर आशा आहे की ही डिझाईन सुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.